Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात डोळ्याखाली जर Dark Circle असतील तर ते कसे कवर करायचे याविषयी. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही घरगुती उपाय सांगणार आहे आणि त्याचबरोबर एक क्रीम देखील सांगणार आहे की त्यामुळं तुमच्या डोळ्याखालचे जे सर्कल आहेत ते पूर्णपणे नाहीसे होतील. तर सुरुवातीला बघूयात की हे Dark Circle येण्याची कारणं काय आहेत. तर पहिलं कारण ते म्हणजे जेनेटिक्स. जर घरात कोणाला आईला, आजीला, आजोबाला कोणाला जर Dark Circle असतील तर त्याच्यानंतर ना ते जेनेटिकली आपल्यामध्ये देखील येऊ शकतात. दुसरं कारण म्हणजे ओल्ड एज. जर त्यानंतर ना जर तुम्हाला थकवा भरपूर येत असेल किंवा झो तुमची झोप जर व्यवस्थित होत नसेल तर त्यामुळे देखील Dark Circle येतात. आपण जर पाणी कमी पिलं तर त्यामुळे त्वचा निस्तेज होते आणि त्यामुळं सर्कल येतात. एखाद्या गोष्टीची जर ॲलर्जी असेल किंवा कोणत्या गोष्टीची तुम्ही जर मेडिसिन वगैरे घेत असाल, एक स्पेसिफिक मेडिसिन, तर त्याने देखील हा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचबरोबर आपला आहार आहे तो आहार हा बॅलन्सड असला पाहिजे, पोषक असला पाहिजे. त्या आहारामध्ये व्हिटॅमिन सीचा समावेश असला पाहिजे, यामुळे आपली त्वचा आहे ती हेल्दी राहण्यास मदत होते. त्याचबरोबर जर अल्कोहोल किंवा स्मोकिंग करण्याची जर सवय असेल तर त्यामुळे देखील आपल्या ज्या ब्लड वेसल्स आहेत त्या पसरतात आणि त्यामुळं डार्क सर्कलचा प्रॉब्लेम हा होतो. त्यानंतर एक गोष्ट बऱ्यापैकी सर्वजण नोटीस करतात की काही व्यक्ती खूप गोऱ्या असतात पण डोळ्याखाली सर्कल असतात, तर त्याच्यामध्ये त्यांच्या त्वचेमध्ये मेलॅनिनचं प्रमाण हे खूप जास्त असतं आणि डोळ्याच्या खाली सर्कल येतात. तर यासारखी अजून बरीचशी कारणं असू शकतात. तर यावर आपण उपाय काय करू शकतो? तर हायड्रेशन, पाणी भरपूर प्रमाणामध्ये प्यायचं, आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवायचं, तुमची झोप आहे ती झोप व्यवस्थित करायची, आहार संतुलित घ्यायचा आणि जी सूर्याची जे हार्ड किरणं आहेत, यू व्ही रेज आहेत, त्यांच्यापासून मॅक्झिमम आपलं प्रोटेक्शन कसं होईल याकडे लक्ष द्यायचं. बाहेर जाताना गॉगल वगैरे लावून जायचं. काही लोक याच्यावर तर ट्रीटमेंट म्हणून मग लेझर ट्रीटमेंट घेतात किंवा मेडिसिन पिल काही लोकं घेतात. तर व्हिडिओत पुढं जायच्या अगोदर आत्ताच एक गोष्ट क्लिअर करते की ज्या लोकांना जेनेटिकली हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे ऑलरेडी घरात कोणाला तरी आहे आणि त्यांच्यामुळे जर आपल्याला झालं असेल तर हे कोणत्याही उपायाने शक्यतो ट्रीट होणार नाही. म्हणजे जरी झालं तरी मग तुम्हाला खूप महागडी ट्रीटमेंट घ्यावी लागेल, लेझर वगैरे करावं लागेल तर ते ट्रीट होईल. घरगुती उपायाने किंवा दुसऱ्या कोणत्या एखाद्या क्रीमनी वगैरे कॉस्मॅटिकने हे जाणार नाही. तर आज आपण एक क्रीम बघूया की जर दुसऱ्या कोणत्या कारणाने थकवा, झोपेची कमतरता, आहार याच्यामुळे जर झालं असेल तर Dark Circle कमी होतात. तर त्या क्रीमचं नाव आहे डेपी व्हाईट क्रीम. डेपी व्हाईटच्या दोन क्रीम आहेत. एक स्किन क्रीम, ती पूर्ण चेहऱ्याला किंवा शरीराला गोरं बनवते आणि ही डेपी व्हाईट I counter gel आहे, ते फक्त डोळ्याखाली जे Dark Circle आहेत ते कवर करतं. तर याच्यामधले कंटेंट जर सांगायचं बसायचं म्हणलं तर खूप मोठी लिस्ट आहे. याच्यामध्ये भरपूर सारे घटक आहेत जे तुमच्या डार्क सर्कलवरती खूप इफेक्टिवली वर्क करतात. याच्यामधलं जर स्पेसिफिकली जर सांगायचं म्हणलं तर याच्यामध्ये असणारे हिस्पेरिडिन आणि डायपेप्टाईड हे दोन्ही कलेक्टिव्हली ॲक्ट होतं आणि इन्फ्लामेशन हे ते कमी करतं. काही लोकांच्या डोळ्याखाली असं सुजल्यासारखं पण थोडंसं असतं किंवा डोळ्याखाली पिशव्या असणं असं काही देखील काही लोकं बोलतात त्याला. हे पूर्ण इन्फ्लामेशन कमी करण्याचं काम करतं. त्याच्यामध्ये असणारे जे फ्लॅवोनाइड आहे ते तुमचे Dark Circle पूर्णपणे मॅनेज करतं, फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण करतं. जे डेपी व्हाईट क्रीम आहे ते तुमचा जे eyecircle आहे ते कवर करून तुमचे डोळे नॅचरली अट्रॅक्टिव्ह बनवण्याचं काम करतं. तर आता ही क्रीम लावायची कशी, तर दिवसातून आपण दोन वेळा लावू शकतो. ती थोडी क्वांटिटी घ्यायची आणि सकाळी आणि संध्याकाळी चेहरा धुवून तुम्ही अप्लाय करू शकता. जर कोणाची स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह असते तर त्यांनी अगोदरच ट्राय करून बघा, थोडी क्वांटिटी लावून बघा. तुम्हाला ॲलर्जी वाटली किंवा रेडनेस वाटला लगेच क्रीम वापरायची बंद करा. ज्यांना कोणाला ॲलर्जी नाही ते याचा यूज कंटिन्यू करू शकतात. ज्यांचे Dark Circle जस्टच यायला लागलेले आहेत तर त्यांचे सर्कल्स आहेत ते लगेच कमी होतील. ज्यांचे खूप जुने आहेत त्यांना रिझल्ट यायला पाच ते सहा महिने लागतील. तर आता हे मिळेल कुठे, तर तुमच्याजवळ जर एखादं मोठं मेडिकल स्टोअर असेल तर त्याच्यामध्ये अवेलेबल होईल. थोडीशी कॉस्टली आहे, जर तिथं नाही अवेलेबल झाली तर तुम्ही ऑनलाईन कुठूनही घेऊ शकता. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.